आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
कल्याण आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार जाहीर झालेले आहेत आणि आता कल्याण लोकसभेचे उमेदवार आहेत वैशाली दरेकर. वैशाली दरेकरांना मी जेव्हापासून मी राजकारणात आले तेव्हापासून मी ओळखते. अतिशय लढवय्या कार्यकर्तीपासून ते अगदी उत्तम नेतृत्वापर्यंत त्यांचं काम पाहिलेलं आहे आणि म्हणूनच आज अभिमान वाटतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातर्फे वैशालीताईंना ही एक खूप मोठी संधी देण्यात आलेली आहे. खरं तर पाहिलं तर एका सर्वसामान्य कार्यकर्तीला अत्यंत उच्च पदावरती नेऊन बसवण्याची ही एक खूप चांगली प्रथाच आपल्या तुमच्या पक्षामध्ये आहे आणि मला फार अभिमान वाटतो की वैशालीताईंना हे तिकीट मिळालेलं आहे आणि वैशालीताईंच्या रूपाने एक सक्षम स्त्री, एक सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य कार्यकर्ता हा संसदेच्या पटलावरती आपलं मत मांडणार आहे आणि स्वतःची भविष्य स्वतःचं जसं उज्ज्वल होणार आहे त्याचप्रमाणे सर्वसामान्य कल्याणकरांचं भविष्यसुद्धा उज्ज्वल करण्यासाठी वैशालीताई नक्की काम करतील आणि त्यांच्यासाठी तुम्ही, मी आणि सगळ्यांनीच मिळून त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आता ही वेळ आहे. सो माझी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी एका सुजाण, जागरूक आणि अतिशय मेहनती उमेदवाराला मत द्या आणि त्याचप्रमाणे आपल्या कल्याणचं भविष्य हे उज्ज्वल करण्यासाठी वैशालीताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा, एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.